Doctor Pooja Parag Samant, B Com, M A, P H D असणाऱ्या डॉक्टर पूजा सामंत यांची स्वप्नलेख, ओंजळीतील चांदणं ही प्रकाशित पुस्तके. कलासागर दिवाळी अंकातून त्यांनी अनेक लेख लिहिले. नामवंत मान्यवरांच्या हस्ते त्यांना त्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांचे सकाळ, महाराष्ट्र टाइम्स व दैनिक कीर्तिवंत या वर्तमानपत्रातून अनेक लेख प्रसिद्ध झाले आहेत. आपल्या लिखाणातून सामाजिक समस्या, स्त्री पुरुष समानता, मुलींचा जन्म, स्त्रीबद्दलचा आदरभाव, प्रथांबद्दल, मराठी भाषाविषयक आयुष्य संदर्भात आणि अनेक सामाजिक कार्याबद्दल लिखाण करून जागृती केली आहे. मेजवानी परिपूर्ण किचन, लज्जतदार मी मराठी या टी व्ही शोमध्ये त्यांनी सहभाग घेतला आहे. K D G P icon award, Swayamsiddha राष्ट्रीय पुरस्कार, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर राष्ट्रीय सेवा व कार्यगौरव पुरस्कार, Women's Achievers Award two thousand twenty two, राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले पुरस्कार, राष्ट्रीय साहित्य वैभव पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार दोन हजार बावीस, राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले साहित्यभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी रेडिओवर अनेक कार्यक्रमात अभिवाचन केले आहे. त्यांनी अनेक कार्यक्रमांचे यशस्वी सूत्रसंचालन केले आहे. आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.